भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे लाल भोपळ्याची खीर. खूप पौष्टिक आहे आणि पारंपरिक आहे. आता पारंपरिक पदार्थ लुप्त होत चाललेले आहेत म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. आता साल काढून ना लाल भोपळ्याची असे छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्या कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन घ्यायचं, मऊसर शिजवून घ्यायचं आणि खूप भन्नाट ही खीर लागते. ह्याच्यामध्ये काजू बदामचा अजिबात वापर करायचा नाही. पारंपरिक पदार्थ जो दाखवते त्याच्यामध्ये पूर्वी काय असं काजू बदाम घातलं जात नव्हतं आणि सिंपल खूप छान लागते. दूध तूप घातल्यानंतर मस्त लागते. आता ह्याला 3 शिट्ट्या देऊन घेऊ. या ते पटकन ह्या शिट्टी पण होते आणि जे पाणी याचं राहिलेलं असतं ते आपण आता खिरीमध्ये यूज करणार आहोत. आता हे मऊसर ह्या फोडी शिजलेले आहेत, पाहू शकता. अर्धा किलो भोपळ्यामधल्या 1.5 पाव किलो मी भोपळ्याच्या फोडी वापरलेले आहेत तिथं. आता ह्या काढून घेऊ. अर्धा पळीभर तूप घालून घेऊ. तुपामध्ये खपली गव्हाचा सांजा आहे ना तो भाजून घ्यायचा. हा शक्यतो पारंपरिक पदार्थामध्ये खपली गव्हाचा सांजा रवा वापरला जायचा. आणि लालसर आता हे भाजून झालेलं आहे. आपण जे पाणी काढलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. लाल भोपळ्या शिजवताना जे पाणी घातलेलं होतं ना तर, आणि अर्धा ग्लास आणखीन वरती कोमट पाणी घालायचं, म्हणजे एकूण 1.5 ग्लास पाणी वापरायचं अर्ध्या वाटीला. वेलची पावडर, आता घालू सुंठ पावडर, जायफळ पावडर, बडीशेपसुद्धा वापरू शकता तुम्ही. 1 इंचभर घालू मीठ. गोडाचा पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ घालून घ्यायचं म्हणजे छान लागतो. ज्या फोडी तयार केल्या होत्या 1 वाटी ती घालून घेऊ. गूळ आणि साखर दोन्ही मिळून 0.75 वाटी घेतलेलं आहे. गोड तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हा मिक्स करून घेऊ व्यवस्थित सगळीकडे आणि ह्याला पुन्हा एकदा झाकण लावायचं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला 3 शिट्ट्या देऊन घ्यायचं आहे. आतल्या ज्या फोडी असतात त्या भोपळ्याच्या विरघळतात त्या आणि छान खीर लागते, मस्त लागते. आणि आता तयार झालेली खीर पाहू. मस्त गरमागरम खीर तयार झालेली आहे. आपण आता ही डिशमध्ये काढून घेऊ. आणि थोडीशी आता तुम्हाला पातळ वाटते पण कोमट झाली ना घट्ट होते ती खीर. आणि वरून तूप आणि दूध घालायचं. दूध आवडत नसेल तर तूप भरपूर असा घालायचं आणि खायचं, मस्त लागते ही खीर. वरून थोडीसे भोपळ्याच्या शिजलेल्या फोडी देखील घालून घेऊ सजावटीसाठी. आणि इथं गरमागरम तयार आहे Bhiplychi kheer. आता तूप वरून सोडायचं आणि मस्त ताव मारायचा त्याच्यावरती. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.